रयतेच्या स्वराज्याचे स्वप्न पूर्ण करणारा सोनेरी दिवस. लोकसेवक अतुलभाऊ दांगट पाटील शिवणे सालाबादप्रमाणे याही वर्षी सहा जून रोजी तीनशे बावन्नाव्या शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त श्रीमंत अष्टविनायक मित्रमंडळ लोकसेवक श्री अतुल दिगंबर दांगट पाटील यांनी भव्य रक्तदान शिबिर आयोजित केले होते. यावेळी माननीय उपसभापती शेखर भाऊ दांगट पाटील यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन करत मानदंडाचे पूजन करून छत्रपतींना वंदन करत रक्तदान शिबिराला सुरुवात करण्यात आली. यंदा शिबिराचे हे तेरावे वर्षे होते. यावेळी शिवणे, उत्तमनगर, कोंढवे कोपरे, नांदेड या पंचक्रोशातील युवकांनी सहभाग नोंदवला. सुमारे चारशे नागरिकांनी रक्तदान करत आपली शिवभक्ती ही व्यक्त केली. यावेळी प्रत्येक रक्तदानाला स्वामींची मूर्ती श्री अतुलभाऊ दिगंबर दांगट व मित्र परिवारातर्फे भेट स्वरूपात देण्यात आले. या शिबिराचे व्यवस्थापन भारती ब्लड बँक व महा ब्लड बँक यांनी केले होते. या शिवराज्याभिषेक कादिनी ह ब माननीय सभापती शुक्राचार्य वांजळे, भाजपा नेते अरुण भाऊ दांगट, छावा संघटनेचे प्रवक्ते गणेश राऊत, राष्ट्रवादीचे नेते त्र्यंबक अण्णा मोकाशी, सुरेश अण्णा गुजर, बाबाशेठ धुमाळ, सौ अनिताताई इंगळे, भगवान शेठ गायकवाड, संदीप अप्पा देशमुख, कीर्तनकार संदीप महाराज गोगावले, कीर्तनकार संतोष महाराज पायगुडे, दिलीप भाऊ कदम, प्रशांत लांडगे, सिद्धार्थ कदम, अप्पादास धर्म कांबळे, राहुल दांगट, संजय दांगट, अमर दुधाने, रघुनाथ दांगट, प्रशांत महाजन व सर्व बजरंग दलाचे कार्यकर्ते उपस्थित होते. सर्वांनी या राज्याभिषेक दिनी रक्तदान सोहळ्यास व रक्तदान करण्यास ज्या नागरिकांनी साथ दिली त्या सर्व मावळ्यांचे मनस्वी आभार आयोजक अतुलभाऊ दिगंबर दांगट पाटील यांनी मानले. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत पुणे जिल्हा उपसंपादक गणेश राऊत.